नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे देवभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या uttarakhand राज्यातल्या एका प्रसिद्ध तीर्थक्षेत्राची यात्रा करायला. हिमालयाच्या कुशीत वसलेलं आणि hindu धर्मातील chardham यात्रेपैकी एक असलेलं हे पवित्र तीर्थक्षेत्र आहे badrinath. माझी बद्रीनाथची यात्रा सुरू झाली ते मुंबईच्या वांद्रे टर्मिनलवरून. मुंबई haridwar एक्सप्रेसने तब्बल 33 तासांचा प्रवास करून मी पोहोचलो uttarakhand मधल्या haridwar ला. माझ्या बद्रीनाथला जाणाऱ्या बसचे बुकिंग होते rishikesh मधून, म्हणूनच आजचा मुक्काम होता rishikesh मध्ये. दुपारी rishikesh मधल्या प्रसिद्ध अशा राजस्थानी भोजनालयातल्या सुग्रास जेवणाचा आणि रबडी कुल्फीचा आस्वाद घेतला. इथल्या प्रसिद्ध स्थळांपैकी त्रिवेणी घाट हे देखील एक प्रमुख आकर्षण आहे. या घाटावर गंगा, यमुना आणि सरस्वती या प्रमुख नद्यांचा संगम असल्याचं मानलं जातं. सकाळी 5:30 वाजता rishikesh या बस स्टँडवरून बद्रीनाथसाठी जाणारी बस सुटते. rishikesh पासून बद्रीनाथचं अंतर 290 किलोमीटर आहे आणि तिथे पोहोचायला साधारणतः 9 ते 12 तास लागतात. 2 तासाने माझ्या बसने ब्रेकफास्ट करण्यासाठी पहिला स्टॉप घेतला.
सुरुवातीच्या प्रवासात काही वेळ पवित्र गंगा नदी आपली साथ सोबत करत असते. प्रवासाच्या दरम्यान नदीच्या बाजूने जाणारा रस्ता आणि घनदाट जंगलांनी वेढलेल्या डोंगररांगा पाहताना मन अगदी आनंदून गेलं होतं. पण हा माझा आनंद काही काळच टिकला, कारण पुढे नंदप्रयाग येथे दरड कोसळल्यामुळे संपूर्ण रस्ता बंद झाला होता. आमची बस इथूनच परत जाणार असल्याचं ड्रायव्हरनं जाहीर केलं. मग जवळच असलेल्या शेअरिंग जीपने पुढचा प्रवास सुरू केला. इथेही देव जणू माझी परीक्षा घेत होता, कारण पुढे ट्रॅफिक जॅमने आमचा रस्ता अडवला होता. मुख्य रस्ता बंद झाल्यामुळे सर्वच गाड्या ह्या रस्त्याला आल्या होत्या. 3 तासांनी एकदाची ती वाहतुकीची कोंडी फुटली. हे आहे uttarakhand मधील प्रसिद्ध पर्यटन स्थळ जोशीमठ. अजूनसुद्धा badrinath 45 किलोमीटर दूर होते. खरं सांगायचं तर जोशीमठ ते badrinath हा रस्ता अगदी भयान होता. जर इथे गाडी बंद पडली तर काही खरं नव्हतं. पण असं म्हणतात ना की देवाच्या मनात असेल तर सगळं शक्य होतं. त्यामुळे कोणत्याही अडथळ्याविना सुखरूप बद्रीनाथला पोहोचलो. इकडे तिकडे वेळ न घालवता थेट मंदिराकडे निघालो. 9 वाजून गेल्यामुळे मंदिराचे दरवाजे बंद झाले होते. मंदिराच्या पुढ्यातच alaknanda नदी फेसाळत दुथडी भरून वाहत होती. सर्व वातावरण काहीसे गूढ पण अगदी भारावून गेल्यासारखे होते. कालचा माझा मुक्काम होता गढवाल मंडळ विकास निगमच्या या हॉस्टेलमध्ये. इथे माफक दरात राहण्याची उत्तम व्यवस्था आहे. आजच्या सकाळची सुंदर सुरुवात झाली ती नीलकंठ पर्वताच्या दर्शनाने. इतर वेळी दिवसभर हे शिखर ढगांनी वेढले गेलेले असते. इथल्या तलावात नीलकंठ शिखराचे प्रतिबिंब पडले होते.
badrinath हे ठिकाण एक प्रसिद्ध धार्मिक स्थळ असल्यामुळे इथे आजूबाजूच्या परिसराचे सुशोभीकरणाचे काम सुरू होते. गर्दीचा सीझन नसल्यामुळे दुकानदार आपली दुकाने उघडून गिऱ्हाईकांची वाट पाहत बसले होते. विविध प्रकारचे लोकरीचे कपडे, रंगीबेरंगी माळा, रुद्राक्षांच्या माळा, पितळेच्या मूर्ती आणि फोटोंच्या तसबिरींनी दुकानं सजली होती. हा आहे देवळाकडे जाणारा आणखी एक रस्ता. मंदिराकडे जाण्यासाठी असे 2 ते 3 पूल आहेत. इथली ही दुकाने पूजेच्या साहित्याने आणि भगवा रंगाच्या ड्रमने सजली होती. इथे येणारे भाविक नदीचं पवित्र पाणी अशा छोट्या छोट्या ड्रममध्ये भरून भक्तिभावानं घेऊन जातात. badrinath मंदिरात जाण्यापूर्वी या तप्त कुंडामध्ये स्नान करणं हे शुभ मानलं जातं. या कुंडामध्ये स्नान केल्याने सर्व थकवा, अंगदुखी व त्वचेचे इतर आजार दूर होतात असे म्हणतात. या नारद कुंडातून आदिगुरु शंकराचार्यांनी भगवान विष्णूची मूर्ती काढून मंदिराच्या गर्भगृहात स्थापन केली होती. या मंदिराबाबत अशी आख्यायिका आहे की एकदा भगवान vishnu या ठिकाणी तपश्चर्येला बसले होते. भगवान विष्णूला ऊन लागू नये म्हणून माता लक्ष्मीने बदरीचे म्हणजेच बोरीच्या झाडाचे रूप घेऊन त्यांना सावली दिली. त्यामुळेच या ठिकाणाला बद्रीवरून badrinath असे नाव पडले. मंदिराच्या मुख्य मूर्तीला बद्री विशाल असे म्हणतात आणि ती भगवान विष्णूंच्या स्वरूपात आहे. badrinath मंदिर भगवान vishnu यांचे एक प्रमुख स्थान आहे. असं म्हटलं जातं की badrinath मंदिराची स्थापना इसवी सनाच्या 8व्या शतकात आद्य शंकराचार्य यांनी केली. त्यानंतर 16व्या शतकात गढवालच्या राजाने सध्याच्या मंदिरात बद्रीनाथच्या मूर्तीची स्थापना केली. मंदिराच्या मुख्य दरवाजाला सिंह दरवाजा असे म्हणतात. या ठिकाणी कमानीच्या आकाराचा दरवाजा आहे.
या दरवाजाच्या वरच्या बाजूला 3 सोनेरी कलश आहेत आणि छताच्या वरच्या बाजूला एक मोठी घंटा लावली आहे. badrinath मंदिर नोव्हेंबर महिन्यात दिवाळीनंतर बंद होतं आणि थेट पुढील वर्षी एप्रिल किंवा मे महिन्यात उघडतं. बद्रीधाम येथे असलेल्या ब्रह्मकपालमध्ये पिंडदान केल्यामुळे मृत आत्म्याला मोक्षप्राप्ती होती. पूर्वजांचे पिंडदान येथे केले की इतर ठिकाणी पिंडदान करण्याची गरज भासत नाही असे मानले जाते. बद्रीनाथची यात्रा म्हणजे फक्त तीर्थयात्रा नाही, तर निसर्गाच्या सानिध्यात एक अद्भुत अनुभव आहे. इथलं निसर्ग सौंदर्य, धार्मिक महत्त्व आणि लोकांचे प्रेम यामुळे बद्रीनाथचं स्थान आपल्या हृदयात सदैव राहतं. तुम्हीसुद्धा बद्रीनाथला एकदा तरी नक्की भेट द्या.